प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपल्या सर्वांना आपल्या या भीमपॅन्थर हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो. आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघत असताना, भीमपॅन्थर या यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ बघत असताना आपल्या घरातला TV सुरू असेल आणि आपल्या घरातल्या टीव्हीवरती संपूर्ण देशभरात ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या, त्या निवडणुकीच्या संदर्भातले निकाल आपण पाहत असाल आणि प्राथमिक अंदाज आपल्यापर्यंत आलेले असतील, कोण आघाडीवर कोण पिछाडीवर, संपूर्ण देशभरातलं चित्र आपल्या डोळ्यासमोर आलं असेल. अर्थात सध्याच्या घडीला काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी आणि भारतीय जनता पक्ष प्रणित NDA यांच्यामध्ये मुख्य लढत आपल्याला संपूर्ण देशामध्ये पाहायला मिळत आहे. कोण जिंकून येणार, कोण हरणार, थोड्याच वेळामध्ये 2-3 तासामध्ये सगळं चित्र आपल्यासमोर स्पष्ट होईल. आम्हाला देशामध्ये कोण जिंकून येईल, संविधानवादी जिंकून आले पाहिजे, लोकशाहीवादी जिंकून आले पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व यावरती आधारित असलेलं संविधान या देशाला दिलं, या देशाचं संविधान अबाधित राखण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी संविधानवादी उमेदवारांचं निवडून येणं आणि केंद्रामध्ये आंबेडकरवादी विचारांचं सरकार येणं हे तमाम भारतीयांच्या हिताचं राहणार आहे आणि त्या दृष्टीने या निकालांकडे आम्ही पाहतो. मित्रांनो, हे पाहत असताना ही निवडणूक 2024 मधली ज्याच्या आज आपण निकाल पाहतो, ही निवडणूक अतिशय ऐतिहासिक आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी निवडणूक आहे. या निवडणुकीचे दोन मुख्य आकर्षण मला तरी दिसत आहे, म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून या निवडणुकीचे दोन मुख्य आकर्षण आहे. पहिलं आकर्षण की 1952 पासून या देशामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका कधी नव्हे संविधानाच्या भोवती कधी फिरल्या नाही. ही निवडणूक पहिली अशी निवडणूक आहे 18वी की जी भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी लढल्या गेली, भारतीय लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लढल्या गेली. हे या निवडणुकीचं प्रमुख आणि अतिशय प्रमुख महत्वाचं आकर्षण, महत्वाचं केंद्र राहिलेलं आहे. आकर्षणाचं प्रचाराचा तो एक भाग राहिलेला आहे. एक या निवडणुकीचं मुख्य वैशिष्ट्य ते राहिलेलं आहे. दुसरं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे आंबेडकर घराण्यातलं, म्हणजे साक्षात ज्या महामानवानं या देशाचं संविधान लिहिलं त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तिन्हीचे तिन्ही नातू प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर हे तिघही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. हे या निवडणुकीचं दुसरं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. प्रकाश आंबेडकर अर्थात त्यांना राजकारणाचा आणि निवडणुकांचा अनुभव आहे. ते अकोल्यातून सातत्याने निवडणुका लढवतात, ते सध्याही त्या अकोल्यातून निवडणूक लढवत आहे. दुसरीकडं अमरावतीमध्ये त्यांचे 3 नंबरचे, बाबासाहेबांचे 3 नंबरचे नातू आनंदराज आंबेडकर, रिपब्लिकन सेना, त्यांची रिपब्लिकन सेना आहे, ते रिपब्लिकन सेना पुरस्कृत आणि वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिलेले उमेदवार म्हणून अमरावतीच्या, महाराष्ट्रातील अमरावतीच्या रिंगणामध्ये ते उभे आहे. आणि 2 नंबरचे त्यांचे जे नातू आहे बाबासाहेबांचे भीमराव आंबेडकर, हे थेट महाराष्ट्र सोडून, म्हणजे त्यांचं राहतं ठिकाण हे मुंबईतलं आहे, हे महाराष्ट्राला सोडून ते पंजाबमध्ये निवडणुकीला उभे राहिले होशियारपूर या मतदारसंघातून. या होशियारपूरमधून त्यांचे वडील भैयासाहेब आंबेडकर, म्हणजे बाबासाहेबांचे सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यशवंतराव हे होशियारपूरमधून निवडणुकीला उभे होते. त्यानंतर बहुजन समाज पक्षा, ज्या बहुजन समाज पक्षानं संपूर्ण देशामध्ये आंबेडकरी क्रांती जिवंत ठेवण्याचं काम केलं, घराघरात नेण्याचं काम केलं, त्या बहुजन समाज पक्षाचे संस्थापक सन्माननीय कांशीरामजी साहेब हे देखील होशियारपूरमधून निवडणुकीला उभे होते. होशियारपूरमधूनच ते निवडणूक लढवलेले होते. अशा होशियारपूरमधून भीमरावजी निवडणुकीला उभे आहेत. अर्थात हे तिन्ही बंधू निवडून येतील असा आपल्याला आशावाद आहे. या तिघांनी निवडून यावं अशा आपल्या त्यांना त्यांच्या पाठीशी महामंगल सदिच्छा आहेत. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर निवडून येतील यात मला काही तीळमात्र शंका वाटत नाही. होशियारपूरमधून सुद्धा भीमरावजी यांनी निवडून यावं. अमरावतीमध्ये देखील आनंदराज यांनी आपला झेंडा, निळा झेंडा स्वाभिमानाने फडकवत संसदेमध्ये न्यावा, ह्या मंगल सदिच्छा आपण इथे देतो. आणि जे अंतिम निकाल आता आपल्यापर्यंत येतील या 4-5 तासामध्ये, त्यामध्ये हे तिघही भाऊ, बाबासाहेबांचे तिघही नातू विजयी व्हावेत, विजयी झाले अशी घोषणा आम्हाला ऐकायला मिळावी या सदिच्छा मी आजच्या ह्या व्हिडिओमधून देतोय. थांबतोय. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.